खाण्याबद्दल भारतात पूर्वी असं होतं आणि आत्तासुद्धा काही प्रमाणात आहे, पण दुर्दैवाने आपली आधुनिक शिक्षण पद्धती ते पुसून टाकते पूर्णपणे. पण ह्याबद्दल संपूर्ण माहिती आहे की दिवसाच्या कुठल्या वेळी पोटात काय उत्तम प्रकारे जाईल, कुठल्या सीझनमध्ये शरीर काय उत्तमपणे स्वीकारू शकेल. अशा प्रकारे एक सविस्तर सांस्कृतिक पैलू आहे. आवश्यक संवेदनशीलतेशिवाय खाणं, ना अन्नासाठी ना वेळेसाठी. जर तुमच्यात संवेदनशीलता नसेल, असंच तुम्ही समोर येणारं काहीही खात असाल तर याची एक मोठी किंमत चुकवावी लागते, त्याबद्दल प्रश्नच नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फक्त आजारपणाबद्दल नाही आहे. तुम्ही तुमचा जिवंतपणा गमावला, तुम्ही तुमची संवेदनशीलता गमावली, हे खूप मोठं नुकसान आहे. हे अर्धवट मरणासारखं आहे. तुम्ही गोष्टी तेवढ्या संवेदनशीलपणे जाणू आणि अनुभवू शकत नाही जेवढं तुम्ही लहान असताना किंवा अजून पुढे जाऊन अनुभवू शकत होतात. म्हणजे तुम्ही अर्धवट मेलेले आहात. तर हे अर्धवट मरण तुम्हाला येईल जर तुम्ही चुकीच्या प्रकारचं अन्न खात असाल. जर तुम्ही फक्त थोडं जागरूक बनलात तर सहजपणे तुम्ही जेवढ्या प्रमाणात आहार घेता ते असंच सहज कमी होईल, कारण तुम्हाला एवढ्या आहाराची गरज नाहीये. तुम्ही जेवढं जास्त अन्न ह्यामध्ये घालाल त्याला तेवढी जास्त प्रक्रिया करावी लागते तेवढीच शक्ती मिळवण्यासाठी. याने शरीरावर खूप ताण येतो. ह्याकडे अशा प्रकारे पाहूया. 1960च्या दशकात तुमच्याकडे त्या मोठ्या फोर्ड्स आणि शेवीज होत्या, बरं का, अगदी मोठ्या गाड्या, रणगाड्यासारख्या, ठीक आहे. त्या किती पेट्रोल पित होत्या आणि आजच्या छोट्या आधुनिक गाड्या किती पित आहेत. आता तर तुम्ही इलेक्ट्रिक कार्सकडे जाताय, त्यांना तर काहीच लागत नाही, आवाज नाही, एक्झॉस्ट नाही, काहीही नाही, एकदम स्मूथ चालतात. तर मुळात आपण बनवत असलेल्या यंत्रांसोबत सुद्धा आपण इंधनाच्या कार्यक्षमतेकडे पाहतो. ह्याकडे सुद्धा आपण तसं पाहिलं पाहिजे, कारण ह्यामध्ये इंधनाची कार्यक्षमता किंवा प्रमाणापेक्षा जास्त इंधन वापरणं हे फक्त अर्थव्यवस्थेसाठीच वाईट नाही, तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक अर्थव्यवस्थेसाठी, हे या मशीनसाठी सुद्धा अतिशय वाईट आहे. कारण प्रमाणापेक्षा जास्त अन्न त्याला हाताळावं लागतं थोडीफार शक्ती मिळवण्यासाठी. आणि खास करून मी पाहतोय, ही खूपच सामान्य गोष्ट आहे जगाच्या ह्या भागात, लोक 7, 8 किंवा 10 वाजताच्या पार्टीमध्ये रात्री उशिरा जेवतात आणि लगेच झोपायला जातात. पोट भरलेलं असताना झोपायला जाणं अजिबात ठीक नाही, जर तुम्हाला व्यवस्थित जगायचं असेल तर. उपयोग नावाचा एक सराव आहे. ह्याचा अर्थ प्राथमिक योग किंवा काही उपयुक्त प्रक्रिया ज्यांना कुठलाही आध्यात्मिक आयाम जोडलेला नाही आहे. जर तुम्ही उपयोग केला किंवा अंगमर्दनाच्या पद्धती केल्या तर तुम्ही नक्कीच फिट राहाल. तुम्हाला कोणतीही उपकरणं लागणार नाहीत, फक्त 6 बाय 6ची जमीन लागेल आणि तुम्ही सुपर फिट असाल. तुम्ही तुमचे मसल्स बनवू शकता, सगळं काही. फक्त एवढंच की तुम्ही असं बनणार नाही. भरपूर लोक असे बनलेत, त्यांना वाटतं की ते फिट आहेत. मला वाटतं त्यांचे हात बांधून ठेवलेत.
हे फक्त ताकदीबद्दल नाही आहे, मोठ्या मसल्सबद्दल नाही आहे. शरीराचा लवचिकपणा तितकाच महत्त्वाचा आहे शरीर यंत्रणा व्यवस्थित चालण्यासाठी. योगामध्ये आम्ही नुसत्या स्नायूंच्या ताकदीकडे आणि नुसत्या इतर रचनेकडे पाहत नाही. अवयवांचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. तर यंत्रणा अशा प्रकारे विकसित केली जाते जेणेकरून अवयव निरोगी राहतील. हे खूप महत्त्वाचं आहे की शरीर लवचिक आणि वापरण्याजोगं आहे. फिटनेस आणि स्वास्थ्य ह्याचा अर्थ ट्रेडमिलवर चालणं आणि मसल्स मोठे करणं नाही. नाही, शरीरातल्या पंचतत्वांची रचना बळकट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे करण्याचे काही मार्ग आहेत का? हो, विशिष्ट पद्धती आहेत ज्याने आपण ते करू शकतो. एक सोपा मार्ग आत्ता सध्या म्हणजे जमिनीवर, पाण्यामध्ये, झाडांमध्ये चाला आणि मोकळ्या हवेत राहा. फक्त एवढ्यानेच पुष्कळ काही होईल. पण योगामध्ये विशिष्ट पद्धती आहेत. खरं तर पुष्कळसे योग सराव फक्त ह्याबद्दलच आहेत, भूतशुद्धी, तत्वांची शुद्धी करण्यासाठी. तर पंचतत्वांची रचना ठराविक प्रकारे घट्ट केल्याशिवाय तुम्हाला कितीही ताकदवान असल्यासारखं वाटत असलं तरी जीवनाच्या दृष्टीने तुम्ही ताकदवान नाही आहात. तुमच्या स्नायूंमध्ये ताकद असेल पण ती तुम्हाला पुरणार नाही जीवनाच्या ठराविक पैलूंमध्ये. तुम्ही बघाल, नेहमीच नाही पण तुम्ही बघाल, ज्या कोणाचे मसल्स खूप मोठे आहेत, दिसायला खूप धडधाकट आहे, फक्त एक छोटासा आजार, ते असे खाली जातील. 2 दिवस ताप आला, ते असेच पूर्ण उताणे पडतील. दुसरे कोणीतरी जे तेवढे ताकदवान दिसत नाहीत, जे हडकुळे असतात, तुम्ही बघाल ते कितीही मार सोसू शकतात. हे शरीरातल्या पंचतत्वांची रचना किती मजबूत आहे ह्यावर अवलंबून आहे. पंचतत्वांची रचना किती घट्ट बांधलेली आहे आणि तत्वांची रचना हे सुद्धा ठरवते की तुम्ही किती वेगवेगळ्या प्रकारे शरीर वापरू शकता. जर पंचतत्वांची रचना मजबूत नसेल आणि जर तुम्ही शरीर काही ठराविक सीमांपलीकडे वापरलं, जेव्हा मी सीमा म्हणतो मी भौतिक सीमांबद्दल बोलत नाहीये. जर तुम्ही तुमचं शरीर इतर मार्गाने वापरलं जे भौतिक नाहीये तर ते लगेच ढासळेल. आणि ह्याचमुळे योग साधना भूतशुद्धीने सुरू होते. योगाचे सर्व पैलू हे मुळात भूतशुद्धीचेच वेगवेगळे मार्ग आहेत.
आम्ही आत्ता सध्या कुठली गोष्ट करू शकतो का योगिक मार्गदर्शनाशिवाय? एक सोपी गोष्ट म्हणजे बागेत काम करा. दिवसातून कमीत कमी 1 ते 2 तास चाला, खास करून दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणाआधी, खास करून त्याआधी कमीत कमी अर्धा तास चप्पल न घालता चाला. असल्या ग्रॅनाईटवर नाही, एकतर गवतावर किंवा बाहेरच्या मातीवर. तुम्ही बघाल, शरीर जमिनीच्या संपर्कात असल्यामुळे जेव्हा तुम्ही अन्न खाता तेव्हा ते ज्या प्रकारे शरीरासोबत मिसळतं हे खूप वेगळं असतं. पचनक्रिया तशीही होईल, पण तुम्ही किती प्रमाणात शरीरात ते आत्मसात करता ते ह्यावर अवलंबून आहे की तुम्ही धरतीशी कितपत सुसंगत आहात. तर अर्ध्या तासासाठी सुद्धा जर तुम्ही चाललात चप्पल किंवा बूट न घालता आणि शरीर धरतीच्या संपर्कात राहिलं तर तुम्ही बघाल पंचतत्व आणखी सुसंगतपणे काम करतील आता जसे करतायत त्यापेक्षा. तर काही प्रमाणात मोकळ्या हवेत असणं, सूर्याबरोबर असणं, पावसाबरोबर असणं, धरतीबरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही तेच आहात, तुम्ही त्यातूनच आलेले आहात, तुम्ही त्याचंच प्रकटीकरण आहात.